लाडक्या बहिणींसाठी तीन आनंदाच्या बातम्या. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीमध्ये बारा हजार अधिक आठशे तीस रुपये आणि एक साडी देखील मिळणार आहे. पहा, शासनाचा जी आर देखील आलेला आहे. रेशन कार्ड धारक महिलांना आता साडी मिळणार आहे. ही साडी इथून पुढे सलग पाच वर्ष मिळणार आहे. लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी आनंदाच्या तीन बातम्या आलेल्या आहेत. गुड न्यूज, तीन गुड न्यूज तुमच्यासाठी आलेले.
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या चार पाच दिवसात त्या काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
आता फेब्रुवारी डायरेक्ट बारा हजार रुपये आणि आठशे तीस रुपये आणि एक साडी देखील मिळणार आहे. पहिली गुड न्यूज म्हणजे तुम्हाला आठव्या हप्त्यासोबत बारा हजार रुपये सोबत आठशे तीस आणि एक साडी मिळणार आहे. साडी वाटपाची सुरुवात छत्तीस जिल्ह्यामध्ये होणार आहे, ज्याची सुरुवात जळगावमध्ये वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यात आता तुम्हाला देखील साडी मिळणार आहे. साडी वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. लाडक्या ताईंनो, संक्रांतीनिमित्त गिफ्ट मिळालं नव्हतं, नवीन वर्षानिमित्त गिफ्ट मिळालं नव्हतं, आता ते गिफ्ट तुम्हाला फेब्रुवारीमध्येच मिळणार आहे. ते म्हणजे साडीचं सोबत बारा हजार आणि सोबत आठशे तीस रुपये मिळणार आहे. कशा स्वरूपात ही साडी तुम्हाला मिळणार आहे, कोणत्या महिलांना ही साडी भेटण्यासाठी कुठे जावं लागणार आहे, संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला अजूनही साड्या भेटल्या नसतील तर त्या नेमकं केव्हा मिळतील, तुमच्या जिल्ह्यात केव्हा साडी वाटप होणार आहे, यासाठी काही अर्ज करायचा आहे का, संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणीला फेब्रुवारी तीन आनंदाच्या बातम्या आल्या. बारा हजार रुपये अधिक आठशे तीस आणि एक साडी मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याची देखील आता तारीख जाहीर झालेली आहे.
तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
आता अर्जंटमध्ये तुम्हाला लगेच बारा हजार, लगेच आठशे तीस आणि लगेच साडी. आनंदाच्या तीन बातम्या आल्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अत्यंत महत्त्वाच्या गुड न्यूज आता सांगणार आहे. ज्या माता बहिणीला अजून एकही रुपया मिळाला नाही लाडकी बहीण योजनेचा, त्यांच्यासाठी तर डबल खुशखबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी देखील एक मोठी गुड न्यूज असणार आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घ्या. पूर्ण राज्यभरात आनंदोत्सव सुरू झाला आहे. लाडक्या बहिणीला मिळणार आता बारा हजार रुपये अधिक आठशे तीस रुपये आणि एक साडी. आता ही साडी कशा पद्धतीने मिळेल, कुठे मिळेल, रेशन कार्ड कोणतं पाहिजे त्यावेळेस साडी मिळेल, ही पहिली अपडेट आपण सगळ्यात आधी समजून घेऊ. त्यानंतर बारा हजार कशाचे मिळणार आणि कशाचे आठशे तीस रुपये मिळणार, लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. तुमचा विश्वास बसत नसेल तर जी आर दाखवणार आहे, संपूर्ण सविस्तर जी आर सहित माहिती तुम्हाला देणार आहे.
आता पहा साडी वाटप, साडी वाटप सुरू झालाय. भुसावळ म्हणून एक ठिकाण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, तिथे साडी वाटप स्वतः वस्त्रोद्योग मंत्री मंत्री जे आहेत तर त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आता ही साडी मिळवण्यासाठी तुमच्याकडे रेशन कार्ड आवश्यक आहे. आता रेशन कार्ड तुमच्याकडे पांढरं आहे, पिवळं आहे का केशरी आहे, कमेंट करा. तीन प्रकार आहेत, पांढरं, पिवळं, केशरी. तर त्यापैकी कोणत्या कलरच्या रेशन कार्ड धारकांना ही साडी मिळणार आहे, लक्षपूर्वक पाहत राहा. सोबत सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना आता बारा हजार रुपये मिळणार, अधिक आठशे तीस रुपये मिळणार आहे. पहा, ही दैनिक दिव्य मराठीची बातमी आहे, ज्यामध्ये माता भगिनींना साडी वाटप सुरू झालेलं आहे. राज्यातील चोवीस लाख जवळपास पंचवीस लाख महिलांना ही साडी वाटप आता होणार आहे. आणि हे आत्ता नाही तर दोन हजार तेवीस पासून सुरू झाले तर तब्बल दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सुरू राहणार आहे. हा तुम्ही याचा जी आर पाहू शकता, हा त्या योजनेचा जी आर आहे. तर या यो जी आर अंतर्गत तेवीस पासून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत प्रत्येक माता भगिनीला दरवर्षी एक साडी मिळणार आहे. आता ही साडी नेमकं तुम्हाला कुठे मिळेल, यासाठी काय पात्रता आहे ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे, कारण की साडी तुम्हाला मिळणार आहे, नक्की मिळणार आहे. काही माता भगिनीला ही साडी मिळालेली देखील आहे. जळगाव जिल्ह्यातील माता भगिनींसाठी साड्या वाटप सुरू झालं आहे. तुम्ही जळगावमधून व्हिडिओ पाहताय का, कमेंट करा, कारण की पहा आता बारा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि अधिक आठशे तीस रुपये देखील मिळणार आहे. तुम्हाला जी आर दाखवणार आहे. पहा, बारा हजार रुपये हे जे आहेत, आता लक्षपूर्वक ऐका, ज्या अशा माता भगिनी आहेत की ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता त्यांनी सगळ्यात पहिले एकदा कमेंट करा. ज्या माता भगिनींनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता त्या माता भगिनींसाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे की त्यांना आता बारा हजार रुपये मिळणार आहेत. आता हे बारा हजार रुपये कशाचे, अधिक आठशे तीस रुपये कशाचे आणि साडी कोणत्या नि-, ठिकाणी मिळणार आहे, आता संपूर्ण सविस्तर आता जाणून घेऊयात. पहा, जवळपास चोवीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी माता भगिनींना ही साडी मिळणार आहे. ही साडी रेशन कार्डवर मिळणार आहे. यासाठी एक विशेष योजना सुरू करण्यात आली आहे, एक रेशन कार्ड एक साडी योजना. ही प्रत्येक कुटुंबातील एकाच महिलेला मिळणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी जर एका कुटुंबात दोन असतील तर कदाचित त्यापैकी एकाच महिलेला त्या ठिकाणी साडी मिळणार आहे. पण राज्यातील तमाम लाडक्या बहिणीला, कुटुंबातील एका लाडक्या बहिणीला रेशनच्या दुकानामध्ये, लक्षपूर्वक ऐका, रेशनचं दुकान जिथे तुम्ही गहू तांदूळ जे आहे जे रेशन घेत असता, प्रत्येक कार्डावाईज हे रेशन बदलत असतं, तर तुमचं रेशन कार्डचं जे रास्त धान्य दुकान आहे तर तिथे तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आता याचा जी आर दोन हजार तेवीस मध्ये झालता शासन निर्णय, दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस असा शासन निर्णय आहे जो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि ज्याची सुरुवात देखील झाली होती. आणि आता हे दुसरं वर्ष आहे, जवळपास तिसरं वर्ष आहे, ज्यामध्ये वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते भुसावळमध्ये दहा ज्या महिला आहेत त्यांना वाटप करण्यात आलं, ते तुम्हाला मिळणार आहे. यासाठी एक छोटीशी पात्रता असणार आहे, तर ती पात्रता काय आहे, पण बारा हजार रुपये कोणत्या माता भगिनीला मिळणार हे एकदा लक्षात घ्या. आणि आठशे तीस कशाचे मिळणार आहे. आता पहा, साडी तर मिळणार, कोणत्या महिलांना मिळणार लगेच सांगण्यात येईल, पण बारा हजार रुपये कशाचे आहे. आता बारकी अगदी लक्षपूर्वक ऐकत राहा. ज्या माता भगिनींनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि बऱ्याचशा माता भगिनीला असं आहे की जुलै, अ, मध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, पण त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये होते, इन रिव्ह्यू होते किंवा काहीतरी क्वेरी त्याच्यामध्ये आली होती, काहीतरी डाऊट आला होता आणि ज्यामुळे तो फॉर्म मंजूर झाला नव्हता. आता फॉर्म त्या ठिकाणी मंजूर व्हायला सुरुवात झाली आहे. आता मागच्या मागच्या हा-, आठ-, आठवड्यात काही जणांचे फॉर्म मंजूर झाले, त्याच्या मागच्या आठवड्यात काही जणींचे झाले आहेत. आता एक लक्षात घ्या ज्या दिवशी तुमचा फॉर्म मंजूर होईल, उदाहरणार्थ फेब्रुवारीला तुमचा मंजूर जर झाला तर तुम्हाला फक्त फेब्रुवारीचाच हप्ता मिळेल. ज्यांचा जानेवारी झाला असेल त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचा एकत्र मिळणार आहे. म्हणजे आता फेब्रुवारीचा हप्ता मिळण्याआधी जर तुमचा फॉर्म मंजूर झाला तर तुम्हाला दोन्ही एकाच महिन्याचे पैसे मिळतील. पण ज्या माता भगिनी अशा आहेत की ज्यांचे जुलैपासून आतापर्यंतचे पैसे बाकी आहेत, तर त्या माता भगिनीला जुलै ते फेब्रुवारी असे जवळपास आठ महिन्यांचे पैसे म्हणजे दीड हजार गुणिले आठ जर केलं तर बारा हजार रुपये हे मिळणार आहे. सोबत आठशे तीस कशाचे मिळणार आणि साडी कोणाला कोणाला मिळणार? तर आठशे तीस जे असणार आहे ते गॅस सिलेंडरचे पैसे आहे. आता गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे नेमके कशाचे असतात? तर गॅस सिलेंडर जे आहे बघा, गॅस सिलेंडरची योजना होती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. एका सेकंदात जाणून घ्या, तुम्हाला आठशे तीस आलेलं नाही. मागच्या महिन्यात देखील माता बहिणीला आठशे तीस, पंधराशे अधिक आठशे तीस जवळपास तेवीसशे तीस रुपये महिन्याला जमा झाले आहे. तुम्हाला झाले नसतील तर शांतपणे ऐकून घ्या, कारण काय होतंय, जे आहे गॅस कनेक्शन आहे ते तुमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात गॅस कनेक्शन आहे, पण ते बऱ्याचशा माता भगिनीच्या घरात पुरुषाच्या नावावर आहे. आता पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल, गॅस कनेक्शन असेल, ते ते तुम्हाला तात्काळ पुरुषाच्या नावावरनं कॅन्सल करून महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचं आहे. ज्यासाठी एक अर्ज द्यायचा आहे, तुमच्या गॅस डीलरला भेटायचं आहे, तिथे अर्ज देऊन तिथे लिहून द्यायचं आहे की आम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी हस्तांतरण करायचं आहे. त्यांना ते द्यायचं, ते ट्रान्सफर करून घ्यायचं. सात ते आठ दिवसाची प्रक्रिया आहे. आठ दिवसात ते ट्रान्सफर होईल. ट्रान्सफर झालं की मोबाईलद्वारे मिस कॉल देऊन तुम्ही गॅस सिलेंडर जो आहे तो बुक करायचा आहे आणि हा गॅस सिलेंडर बुक केला तो घरी घेऊन यायचा आहे. आणि गॅस सिलेंडर घरी घेऊन आलं का अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, आता असे आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस असे दोन हजार पंचवीसमध्ये तीन वेळा तुम्हाला पैसे मिळतील. हे तब्बल पंचवीसशे रुपये आहे. म्हणजे बारा हजार अधिक पंचवीसशे हे झाले साडे चौदा हजार. अधिक आता साडी, आता साडी कोणाला कोणाला मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका. आता साडी जी आहे, ज्या अशा माता भगिनी आहे ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, ॲक्टिव्ह रेशन कार्ड आहे. आता रेशन कार्ड असून पण चालणार नाही, ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी केले आहे किंवा रेशन कार्ड हे जे आहे याचे व्हेरिफिकेशन किंवा याची ई के वाय सी केली आहे. तर आता तुम्हाला रेशन दुकानात जाऊन सगळ्यात आधी तिथे फोर जी इपॉस मशीन आहे तर तिथे अंगठा ठेवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जेवढे काही सदस्य आहेत ज्यांचे नावं रेशन कार्डवर लिहिलेले आहेत, चार असो, पाच असो, सहा असो, तर घरातील प्रत्येक सदस्यांनी तिथे दुकानावर जाऊन त्या ठिकाणी त्या मशीनवर अंगठा ठेवून त्याची के वाय सी करायची आहे. के वाय सी करायची आहे म्हणजे त्याचं सत्यापन करायचं आहे किंवा व्हेरिफिकेशन करायचं आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबातले सगळे सदस्य प्रेझेंट आहेत, कुणी बाहेर गेलेलं नाही किंवा कुणी मयत झालेलं नाही. तर अशा पद्धतीनं ते एक व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झालं की तुमचा एक त्या ठिकाणी एक व्यवस्थितपणे व्हेरीफाईड नंबर जनरेट होतो आणि तुमचं रेशन कार्ड व्हेरीफाईड आहे असा शिक्का सरकार दरबारी तिथे मान्य होतो आणि त्याच वेळेस तुमच्या नावाची साडी जी आहे ती वाटप होणार आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या रेशन कार्ड कोणत्या कलरचं आहे आणि तुम्ही व्हेरिफिकेशन केलंय का कमेंट करा, कारण की बऱ्याचशा माता भगिनींनी अजूनही रेशन कार्डची व्हेरिफिकेशन केलेलं नाही, रेशन कार्डला आधार लिंकिंग केलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना ह्या अशा प्रकारच्या कुठल्या योजनेत लाभ भेटत नाही. तेवीसला साडी मिळाली, चोवीसला मिळाली, पंचवीसला मिळणार आहे, सव्वीसला मिळणार, सत्तावीसला मिळणार, अठ्ठावीसला मिळणार. तब्बल पाच वर्षाचा कार्यक्रम आहे. तर तुम्हाला अजूनही साडी मिळाली नसेल तर तुम्ही काळजी करणं थोडंसं गरजेचं आहे. तुम्ही के वाय सी करून घ्या. आता पहिली गोष्ट, आता ही योजना आहे अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी. अंत्योदय रेशन कार्ड जे आहेत तर महाराष्ट्रामध्ये अंत्योदय रेशन कार्ड धारक जे कुटुंब आहेत तर ते चोवीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी आहेत.
चोवीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी तीनशे पंच्याहत्तर हे जे कुटुंब आहे तर यांना एक साडी मिळणार आहे. ही साडी जी आहे तर ती वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून प्राप्त केली जाणार आहे. आता जवळपास याच्यामध्ये वाढ घट होण्याची शक्यता आहे, पण ही जी साडी असणार आहे पहा, आता ही किती रुपयाची साडी असेल, ही तीनशे पंचावन्न रुपयाची साडी असणार आहे. प्रत्येक साडीची किंमत तीनशे पंचावन्न रुपये असणार आहे आणि तीनशे पंचावन्न रुपये अधिक पाच टक्के जी एस टी तर अशी किंमत होणार आहे. दरवर्षी या साडीची किंमत निश्चित करण्यात येईल आणि ज्या वर्षात साडी वाटप करायची आहे त्या वर्षातील दर करार काही कारणास्तव केला नसल्यास लगतच्या मागील वर्षातील दर करारानुसार किंमत आकारण्यात यावी. आता म्हणजे अशा प्रकारे एक साडेतीनशे ते चारशे रुपये किमतीची साडी तुम्हाला इथे मिळणार आहे. पण ज्यासाठी तुम्ही ज्या आहे अंत्योदय शिधापत्रिका धारक किंवा अंत्योदय रेशन कार्ड धारक माता भगिनींसाठी मिळणार आहे. कुटुंबात एकाच माता भगिनीला ही साडी मिळणार आहे. तर साडीचं मोफत वाटप जे आहे ते लवकरात लवकर तुमच्याकडे होणार आहे. तुम्हाला साडी मिळाली का कमेंट करा. तुमचं कोणतं रेशन कार्ड आहे, अंत्योदय आहे, पिवळं आहे, केशरी आहे की हे आहे व्हाईट आहे, कमेंट नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.